येषां न विद्या तपो न दानं ज्ञानं न शीलं न गुणो न धर्मा ते मर्त्यलोके विभार भूता मनुष्यरूपेण मृगशरंती. चाणक्य नीतीच्या या श्लोकानुसार ज्या व्यक्तीकडे विद्या, तपस्या, दान, ज्ञान, शील, गुण आणि धर्म नाही असे लोक पृथ्वीवर भार आहेत आणि मनुष्य रूपात जन्माला येऊन देखील हरणासारखे जीवन जगतात. जसे हरिण चंचल आणि अस्थिर असते तशीच मानसिक अस्थिरता अशा व्यक्तींमधील देखील असते. नमस्कार श्रोते हो, काही महिन्यांपूर्वी हृदय हेलावून टाकणारी अतिशय धक्कादायक घटना घडली होती. सीईओ सारख्या उच्च पदावर कार्यरत असलेल्या एकोणचाळीस वर्षीय एका महिलेने आपल्या चार वर्षाची मुलाची हत्या केली आणि हत्या करून तिने त्याचा मृतदेह कपड्याच्या बॅगमध्ये भरून गोवा ते बंगळुरूचा प्रवास टॅक्सीद्वारे केला. विविध माध्यमांद्वारे असे सांगण्यात येत होते की सख्या मुलाची हत्या करणारी ही महिला उच्च शिक्षित आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या स्टार्टअपची सीईओ असलेल्या या महिलेने हॉवर्ड विद्यापीठातून देखील शिक्षण घेतलेले होते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या क्षेत्रात तज्ज्ञ आणि डेटा सायंटिस्ट म्हणून अधिक काळ या महिलेने काम केलेले होते. पतीसोबत निरंतर सुरू असलेल्या वैचारिक वादाची शिक्षा तिने स्वतःच्या मुलाला दिली. झालेल्या घटनेतून एक गोष्ट लक्षात घेणे आवश्यक आहे. आजच्या काळात व्यक्ती कितीही सुशिक्षित असला तरी त्याच्या भौतिक शिक्षणासोबत आध्यात्मिक शिक्षणाची देखील तेवढीच गरज आहे. आज सभोवताली ज्यावेळेस आपण नजर फिरवतो त्यावेळेस सगळीकडे स्पर्धा, पुढे जाण्याची चढाओढ, मानसिक शांततेचा अभाव दिसतो. प्रत्येक चेहरा हा कुठल्या ना कुठल्या विचारात गुंतलेला दिसतो. आत्मविश्वास गमावल्याची कमतरता कधी कधी जीवनयात्रा संपवून पूर्ण केली जाते. या वाढत्या स्पर्धेच्या युगात शालेय शिक्षणासोबतच आध्यात्मिक शिक्षणाची जोड मुलांना दिली पाहिजे. सकारात्मक दृष्टिकोन, क्षमा करण्याची वृत्ती, वचनबद्धता, शांतीची भावना, प्रामाणिकपणा, सहकार्याची भावना, आदर, जबाबदारी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संयम हा अध्यात्माद्वारे मुलांमध्ये रुजवला जाऊ शकतो. ताणतणाव, क्रोधावर विजय प्राप्त करण्याचे शिक्षण आध्यात्मिक जीवनशैलीद्वारेच प्राप्त होऊ शकते. साइन, कॉस, थिटा असे भौतिक शिक्षणाची पद्धत असताना मनाच्या गाभाऱ्यात डोकवण्याची पद्धत फक्त आध्यात्मिक शिक्षणामध्येच शिकवयास मिळू शकते. म्हणून भविष्यातील सुजाण, जबाबदार, कर्तव्यनिष्ठ नागरिक घडवायचे असतील तर आजच आपल्या मुलांमध्ये अध्यात्माचे बीज रोवायला सुरुवात करा, जेणेकरून भविष्यात कठीण प्रसंगात त्यावर निर्णय घेण्याची वेळ आली तर त्याचा निर्णय कधीच चुकणार नाही आणि संयमाने सर्व संकटांवर मात करीत तो राष्ट्राचे देखील हित जपेल. धन्यवाद.